तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. लई दिवसानं ब्लॉग पडाल्यात, कंटिन्यू टाकायला चालू आहे. काय माझ्याकडे जर होऊन जाईल, कारण आता कंटिन्यू आपण काय म्हणून दे भावांनो टाकायचं. आता सकाळी वाजल्यात सात, कारण की आम्ही आता लई दिवस झालं सकाळी जिमला जायला चाललोय. एक दीड आठवडा झालं आम्ही सकाळचं जिमला चालू गेलोय. काल रात्री आम्ही दोनला झोपलेलो आणि आता सकाळी आणि साडेसहा सातला उठून आणि आम्ही जिमला जिमला चाललोय. म्हणजे मनावर घेतले बाबा काय पण म्हणजे सकाळी आपण चुकवायचं नाही एवढंच. तर आता आपण कुठे सांगतो गुरुडे विषय आहे डायरेक्ट आपण जाणार आहे जिम मध्ये. जिम मध्ये गेल्यानंतर तुम्हाला सांगतो आज मारणार आहे ट्रायसेप, कार्डिओ हे सगळं करणार आहे. जरा गाडी आहे पुढे, त्याच्या गाडीला धडकायचं. चला डायरेक्ट जिम मध्ये गेले जातो आणि डायरेक्ट व्हिडिओ चालू करू. आता ट्रायसेप झाल्यानंतर आपण आता मारलेले म्हणजे कार्डिओ करतो. एक पंचवीस मिनिट कार्डिओ करायचं, म्हणजे प्रॉपर आपलं आर्मच्या दिवशी तर कार्डिओ करतोय. म्हणजे ज्या दिवशी ट्रायसेप आणि बायसेप मारतोय त्या दिवशी फक्त कार्डिओ करतोय, त्यानंतर काय करत नाही कार्डिओ, कारण की काय गरज नाही. आठवड्यातून दोनदा केलं की बास होतं, पंचवीस पंचवीस मिनिटं.
A few moments later.
आता जिम करून झाल्यानंतर की नाही डायरेक्ट मी आमच्या मळ्यामध्ये आलोय, कारण की हे जे नारळाचं झाड दिसते की नाही, ह्या नारळाच्या झाडाचं नारळ थोडं आल्यात म्हणजे काढून ठेवलेलं आहे. त्याचं पाणी प्यायला मी दररोज येतोय. आता कंटिन्यू मी तीन चार दिवस झालं मी नारळ पाणी प्यालोय. बॉडीमध्ये जरा सुद्धा डिहायड्रेशन वाटणार, कायच वाटणार. तुम्हाला दाखवतो, इथे केळे आहेत हे आणि इथे नारळ आहेत. आता तुम्हाला काढायला पण एक हत्यार आणले माझ्याकडे, ते पण दाखवतो तुम्हाला. काय एक मिनिट, बॅग पहिला काढतो माझ्या मग दाखवतो. हे हत्यार आहे बाय काढायला, हे नारळ पाणी. आता कसं काढायचं तुम्हाला दाखवतो. पहिला सेटअप लावतो कॅमेराचा. इथं बसू बसते, दिसाले का व्यवस्थित? कमेंटमध्ये सांगा. जिममधनं डायरेक्ट येऊन पिलं की नाही अँटीऑक्सिडंट मिळते, त्यामुळे तुमच्या स्किनला फरक पडते, बॉडीवर फरक पडते सगळंच. खायचं पण कसं तुम्हाला, प्यायचं पण कसं दाखवतो. अरे ठीक आहे नाही, हां निघालं बा. हे डायरेक्ट घ्यायचं आणि प्यायचं. आता आपण आवरले सगळे नारळ पाणी पिऊन, आता आपण जायचं परत घरला. आणि आज मील पण काय घेणार तुम्हाला दाखवतो. रेग्युलर एकदम साधी सिंपल असते, तुम्हाला दाखवतो चला घरला. आता घरात आल्यानंतर आपला एक सिंपल डाएट असतो, ते म्हणजे अरे एक मिनिट, आता घरात आल्यानंतर की नाही आपला एक सिम्पल डाएट असते, ती म्हणजे रेग्युलर राईस, त्यामध्ये घरची जी भाजी आहे ती घ्यायची, दोन चमचा तूप आणि सलाड. सलाड जरा कमी घेतलोय कारण की मगाशीच एक काकडी खाल्लोय त्यामुळं हे खाऊन घेतो. आणि मी वे प्रोटीन पिलोय, इथं डबा आहे बघा, ही वे प्रोटीन तुम्हाला दाखवायचं राहिलं की कुठलं पिलोय ते, म्हणजे किती पिलोय ते, कारण की गडबडीत राहिलं, माझ्या लक्षातच आलं नाही व्हिडिओ करायला ते, त्यामुळे आता गेलं. आमच्या मम्मीला इथं देवपूजा करायला बघा. माझ्या खोलीमध्ये सगळं सामान ठेवलं कारण की जुनं घराणे आहे त्यामुळं. आता का नेहमी आवरालतो आणि ही दोघं जण आल्या आणि होळीला रावण करूया. आज होळी आहे नाही त्यामुळे मी आवरालो आणि रावण करूया म्हणाले. बघा करायचं रावण, मी नको म्हणाले, तू काय म्हणालता सांग भावा.
होय. आपण आता आप- आपलं आपलं करूया म्हणाले.
मग
मला काय मला करा येते म्हणाले.
मग
काय करून देणार, काय करू?
काय बोलायला तुझं तुला कळेना,
हा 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 हा.
काय बोलायला तुझं तुला तर कळाले काय. चला आता काय होते बघ, मी तर काय रावण करणार नाही कारण माझं भावना काम आहे अर्जंटमध्ये आणि हिनी पाटलाल्यात करा म्हणून, त्यामुळं मी तर काय करणार नाही. बघूया आता पुढचं पुढं. भावांना तर ही सगळी मुलं आहेत बघा इथं बसल्या जणी आता खड्डा काढाल्यात त्याला आपलं होळीसाठी, ते तुम्हाला दाखवतो कसं कसं काढतात. आता आमचं तर वय गेले, बसल्या तर वाचायचं
Shevat re, Shevat re, Shevat रे.
बस बास बा, आता शेवट रे म्हणाय, आता रावण करायचं. <laughs> हे रावण नाही, होळी करायचं आता.
आता उभी करा.
हे यो सकाळी येऊन बसलेला बघा रावण करायचं म्हणून.
अयो मालक, अगं यो मालक.
त्यांनी झाड पण घेऊन आले आता बघा आता एरंडाचं, जे की होळीला लावत्यात. हे थांब थांब, तिथं हे मारल्यात, सडा मारल्यात. <laughs> आता आणि कुठं आणला झाड? थांब थांब थांब,
गाडी पण त्याच लावायची काय?
<laughs> गाडी पण यातलं लावायचं वाटतं. आता हे झाड आहे की नाही आपल्याला इथं लावायचं आहे. आता एक थोड्या वेळानंतर हे वाळून दे मग लावूया आपण. हा हे घाणार आहे पायात. हा काय तेवढा आता होणार.
आंघोळ करून येतो मी.
आंघोळ आंघोळ करून आंघोळ करून ये, हे जरा वाळून दे मग घालूया आपण निवांत. वाजवा की रे,
ए ए फोडणार.
ए वाजव वाजव, मी आहे, चल वाजव.
वाजवलास की फोडणार. बघितलं, ग्राइंडर ग्राइंडरच लावलेलं त्या डिमकीला.
तर आता कनी संध्याकाळचं किती सात वाजल्यात काय, सात वाजल्यात आणि आम्ही अजून बसले कारण की हे वाळायचं आहे म्हणून. आता इथं सूर्या गाडी आणून लावला बा इथंच, काय बोंबलायचं. <laughs> आणि मुलं बघा काय तर तयार करून, हे काय आणलाय दाखव पिशा, काय ते चोळाला चोराला चोराला म्हणजे चोराला आणलाय ना ते. तर आता चालू केले, इथं झाड लावणार आहे, शेणकुटं पण लावून घेणार आहे सगळी. आता बघूया कसं काय काय लावतं, सेटअप दाखवतो म्हणे कसा असतो. काय करायला रे, ए कसं काय मला खाली दगड घालायला पाहिजे.
पहिला घाल मग दगड घालायचे रे.
बरं बरं, आता भावानं ही शेणकुटं अशा पद्धतीने असतात, तुम्ही बघितलं की सांगा. कोणी मुंबईला तर माहित पण नसेल शेणकुटं म्हणजे काय असते, तर तुम्हाला दाखवतो. असे असतात. हा कुठं काय घेऊन थांब रे, एक एकदा घाला. जा जा घेऊन ये जा. सगळं लावायचं. हे पास करा, पास करा, पास करून दे.
थांब रे रे थांब रे, थांब एक मिनिट घालावलोय मला. हे साईडनं जरा रचून घेतो. उठ रे जरा.
ए डेंगे डेंगे नाचून दाखव की. ए नाचून दाखव ना नाही भावा. ए डेंगे,
काय म्हटला?
अं, उद्या तुम्हाला फोन लावतो म्हणला.
आता काय विषय झाला म्हणजे हा तिकडे नाही मोबाईल. आता काय केले माहितीये काय, आम्ही होळीच्या मध्ये बरोबर फटाकडे लावले आणि पेटल्यावर का नाही सगळे पळूनच जाणार आहेत. ते पण व्हिडिओ शूट घेतो ते बघा.
अरे राधा.
काय
हम्म इकडं नाही. अरे
लांबच पळायची सगळी. हे दाखव माडी माडी गेले दाखव.
अहो इथं मध्ये, अबे इथं मध्ये घातले.
हर्षा माडी गेले दाखव जरा गावची माडी.
महाडिक प्रेमी करोची.
माडी बोलते सबको बोलते.
अहो इथं मध्ये अभि अभि.
आता भावानं सगळं रचून झाले बघा. हे आता थोड्या वेळानंतर डायरेक्ट पेटवायचं. घाम आला, कार्डिओ झालं. हे आर्या बेल आहे बघा, यांच्याकडे भावानं दहा रुपयाला फिरून भेळ विकतात, एक नंबर मिळते. आता बनवता काय करतात बाकी सगळी बारकी मुलं कामाला होती नाही, त्यांना द्यायला तिने घेऊन. <laughs> हा काय ते व्हीपी काय हिनी दहा रुपयाला भेळ देतं भावानं. गाव कुठलं सांगायचं तुमचं? फक्त कोरचीच आहे वहिनी. <laughs> मला माहिती. हे दहा रुपयाला भावानं एकदम क्वालिटी करतात. काय काय मी खातो यांच्याकडे, मला माहिती आहे. पाहिजे असेल तर असं हिने आर्या भेळ म्हणून लिहिलेलं आहे, असं गाडा आहे बारका. हे भावांनो आर्या भेळ कशी आहे? सपला विषय.
हो भाऊ मला की तात्या.
ए खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.